पाच पांडव प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा व तेवीस फटायावरती सहाय्यक अभियंता धनंजय कोकरे साहेब यांची धडाकेबाज कारवाई. फलटण प्रतिनिधी अमित नवनाथ करचे. पाच पांडव आश्रमशाळा अलगुडेवाडी यांच्या दूषित पाण्याने संपूर्ण अलगुडेवाडी गाव आजारी पडले होते, कारण की आश्रमशाळेचे सर्व सांडपाणी, संडासचे पाणी, गटारीचे पाणी हे सर्व तेवीस पाट्यांमध्ये सोडले जात होते व त्याचे पॉर्क्युलेशन होऊन फाट्या शेजारील असलेल्या गावच्या पाणी पुरवठ्याच्या बोरमध्ये जाऊन पाणी सर्व गावाला पिण्यासाठी जात होते. त्यामुळे अलगुडेवाडी गावातील सर्व नागरिक आजारी पडू लागले होते. ग्रामपंचायत अलगुडेवाडी यांनी आश्रमशाळेचे संचालक महादेव सोपान नाळे व मुख्याध्यापक विजय शिंदे सर यांना वारंवार पत्र देऊनही हलगर्जीपणा करत होते. ग्रामपंचायतने पाच पांडव आश्रमशाळेला दीड ते दोन वर्ष हे पत्र देऊन सुद्धा हे पाणी बंद करण्यात आले नव्हते व कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती. परंतु गावातील सर्व नागरिक आजारी पडू लागल्यावर तीही माहिती पत्रकार अमित करचे यांना समजल्यानंतर पत्रकार अमित करचे यांनी नीरा उजवा कालवाचे सहाय्यक अभियंता धनंजय कोकरे साहेब यांना माहिती कळवली. सहाय्यक अभियंता धनंजय कोकरे साहेबांना ही माहिती दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी समजल्यानंतर त्यांनी लगेच चौदा ऑक्टोबर रोजी धडाकेबाज अशी कारवाई करत आश्रमशाळेच्या गटारीचे सांडपाणी तेवीस फाट्यामध्ये सोडले होते. ते त्यांनी त्यांच्या जेसीबीच्या साह्याने सर्व पाईप उकरून काढून टाकल्या व तेवीस फाट्यामध्ये कोणी कोणी सांडपाणी जे सोडले आहे ते पन्नास ते साठ सर्व पाईपलाईन काढून टाकल्या. त्यामुळे जेवढे घाणपाणी येऊन बोरमध्ये जात होते ते सर्व थांबले गेले. दिवाळीच्या मुहूर्तावर धनंजय कोकरे साहेबांनी धडाकेबाज कारवाई करून अलगुडेवाडी गावासाठी पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळवून दिले. त्यामुळे अलगुडेवाडी गावाकडून, ग्रामपंचायतकडून तसेच पत्रकार अमित करचे यांच्याकडून त्यांचे कौतुक केले जात आहे. अशी धडाकेबाज कारवाई केल्यामुळे अलगुडेवाडी ग्रामपंचायत व गावकऱ्यांकडून अशीच कामगिरी करण्यासाठी त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या.